दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज रोजी सकाळी 5:45 वाजता राज्यराणी एक्सप्रेसमध्ये प्रवाशांच्या दोन गटात झालेल्या तुफान हाणामारीने Nashik रोड ते मनमाड दरम्यान खळबळ उडवून दिली. खेरवाडी रेल्वे स्थानकावर गाडी थांबवून संतप्त प्रवाशांनी तब्बल 1.5 तास रेल रोको केला. प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपींनी शस्त्रांचा धाक दाखवत मारहाण केली. या गोंधळात 20 ते 22 जणांच्या टोळीने प्रवाशांवर हल्ला केला, ज्यामुळे 2 प्रवासी गंभीर जखमी झाले. हल्ल्यानंतर आरोपी खेरवाडी स्थानकावरून पसार झाल्याचे सांगण्यात आले आहे. घटनेमुळे गाडीतील प्रवासी भयभीत झाले, तर संतप्त प्रवाशांनी आरोपींना अटक करण्याची मागणी करत रेल रोको आंदोलन सुरू केले.
ते नांदेडहून गाडी निघाली राजा राणी, आणि नंतर त्यांनी नांदेडहून बसलेले लोक होते ते, त्यांनी बऱ्याचशा लोकांचे पैसे मारले, मोबाईल मारले. आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो आमचा ग्रुप पूर्ण, त्यावेळेस माझा पण मोबाईल मारला आणि माझे पण पैसे काढून घेतले.
किती जण होते ते?
20-25 जण पोहत होते ते, त्यांच्यावर हत्यारं पूर्ण होते, पिस्तूलसहित असे हत्यार होते. मग थोडंसं आमचं त्या आतमध्ये तुम्ही झालं, मग त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर म्हणला की माझे पण यांनी पैसे मार घेतले. तर मग नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक येऊन म्हणजे एकानं चैन खिचली आणि ते फायटर काय चाकू मारले त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन इकडे पळून गेले त्यांनी.
त्यांच्याकडे हत्यार काय काय होते?
चाकू होते आणि हातामधले कडे होते.
चाकू,
ते काय बोलले, माझा मोबाईल हरवला म्हणे ते, आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले, वाकले गेले त्या डोक्याला मारायला गेलं.
तीस तीस
स्वतः आम्ही तिथं बघले.
चाकू मारला गेला का?
हा, चाकू मारलाय.
काही मुलं होते का त्यांच्याबरोबर?
हो, मुलं होते, लहान लहान मुलं होते.
हा 15
ते लहान लहान मुलं पॉकेट मोबाईलला चोरी घेतली.
किती मुलं होते अंदाजे?
17, 17, 18.
17-18 मुलं होते. मग बरं,
त्यांना चोऱ्या करायला लावू लागले.
आणि
काही लेडीज नव्हतं ना त्यांच्यावर?
लेडीज नाही, नाही लेडीज.
लहान मुलांना चोऱ्या करायला लावलं होतं का?
लहान मुलं दोन होते, दोन होते, बाकी सगळे मोठे होते.
हा.
हत्यार काय काय होते?
चाकू होता आणि कडे होते आणि दगड इटा मारा, ते दगड इटा मारा.
हां, अजून? हां, लोकेशनवर होते का?
लोकेशनवर राहायचे. आणि एकाकडे पिस्तूल होता, पिस्तूल.
रेल्वे सुरक्षा दल आणि स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत प्रवाशांची समजूत काढली आणि रेल्वे वाहतूक 8:30 वाजता सुरळीत केली. महापरिनिर्वाण दिनानिमित्त गाडीमध्ये मोठी गर्दी असल्याने या प्रकाराला खतपाणी मिळाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनेनंतर रेल्वे प्रशासन आणि police यंत्रणा सतर्क झाली असून आरोपींविरोधात शोध मोहीम सुरू आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, Nashik.